नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट अटॅकमध्ये. आत्ता आपण नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासकीय मुख्यालयात आहोत आणि तुम्ही जसं पाहिलं, संजय गोपाळ देसाई हे शहर अभियंता आहेत, सिटी इंजिनियर आहेत नवी मुंबई महानगरपालिकेचे, नवी मुंबई शहराचे. यांच्या माध्यमातूनच स्थापत्य विभागाची कामं नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात होत असतात. ह्यांची मंजुरी खूप गरजेची असते आणि अशाच प्रकारच्या काही मंजुऱ्या सीवूड्स क्षेत्रातील महानगरपालिकेमध्ये, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये सीवूड्स विभाग आहे, त्या सीवूड्स विभागामधील खूप सारी नागरी सेवा सुविधांची महत्वाची कामं जी आहेत त्यापासून वंचित ठेवण्याचं काम तिथल्या नागरिकांना, मग ती नागरी सेवा सुविधांची कामं करायची नाही, ती अपडेट, ती त्याला गती द्यायची नाही, ती वेटिंगवर ठेवायची, प्रलंबित ठेवायची आणि लोकांना, नागरिकांना त्या सेवा सुविधांपासून वंचित ठेवायचं, असा काहीसा प्रकार नवी मुंबईमध्ये सुरू आहे आणि ज्याला सर्वस्वी जबाबदार स्थापत्य विभाग आहे असं तिथले स्थानिक माजी लोकप्रतिनिधी जे आहे, माजी नगरसेवक आहे विशालजी डोळस यांचा आरोप आहे. त्यांनाच आपण विचारणार आहोत कोणकोणत्या प्रकारची नागरी सेवा सुविधांची कामे स्थापत्य विभागाच्या अशा मनमानी कारभारामुळे किंवा प्रलंबित असणाऱ्या कारभारामुळे ही राहिलेली आहेत, लोकांना वंचित ठेवलं गेलेलं आहे. सर, तुमचं म्हणणं आहे की सीवूड्स विभागामधील खूप सारी कामं जी आहे नागरी सेवा सुविधांची ती प्रलंबित आहेत. तुम्ही सातत्याने जेव्हा नगरसेवक होते 2015 पासून ते आतापर्यंत खूप साऱ्या मागण्या केल्या 2019 पर्यंत, मात्र खूप साऱ्या मागण्या प्रलंबित आहेत आणि का आहेत, तुम्ही कोणकोणत्या मागण्या केल्या होत्या, त्याला कारण काय प्रलंबित आहेत, तुम्हाला काय कारणं दिली जातात नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्थापत्य विभागाच्या माध्यमातून, याविषयी विस्तृतपणे तुम्ही सांगावं.
2015 ते 20 पर्यंत ज्या काही विभागातले ज्या बेसिक अम्युनिटीजसाठी ज्या मागण्या केल्या होत्या त्या पूर्ण झाल्या. म्हणजे आपण म्हणू की गटर असतील, रस्ते असतील, उद्यान असेल, त्या संदर्भातील कामे महासभा असेपर्यंत पूर्ण झाल्या. महासभा जेव्हा विसर्जित झाली त्या दरम्यान सेक्टर 50 येथील जो DPS पर्यंतचा रस्ता बनवणे, भुयारी मार्ग किंवा ओव्हरहेड ब्रिज बनवणे याची मागणी 2015-16 पासूनच होती आणि महासभेत उपसूचना मांडल्यानंतर त्याची मंजुरी झाली होती. परंतु आज जवळजवळ त्या विषयाला 7 वर्ष झाले. प्रत्येक महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये त्या विषयावरती आपण या शहर अभियंता असतील, आयुक्त असतील यांना कळवलेलं आहे की बाबा या ठिकाणी तुम्ही लवकरात लवकर ब्रिज बनवा, भुयारी मार्ग बनवा. परंतु त्या ठिकाणी महानगरपालिकेतील जो स्थापत्य विभाग आहे या ठिकाणी फक्त आणि फक्त वॉटर म्हणजे गटरची कामं करण्याकरता, फुटपाथची कामं करण्याकरता, स्वच्छ भारतची रंगरंगोटीची कामं जी सहज आणि सोपी कामं आहेत, ज्याचे GIS पण कॉन्ट्रॅक्टरच मारतो, आणि अशा प्रकारची साधी सोपी कामं जी आहेत ही महानगरपालिकेमध्ये केली जातात. परंतु ज्याच्यामध्ये मेहनत आहे, ज्याच्यामध्ये थोडंफार आपण म्हणतो की अभ्यासपूर्व एखादा प्रस्ताव बनवण्याचा जो विषय असतो त्याच्यामध्ये महानगरपालिकेचा स्थापत्य विभाग खूप मागे आहे आणि तशी करण्याची इच्छाशक्ती पण त्यांची नाही आहे. ज्या ठिकाणी सहज सोपी कामं म्हणजे वरच्या एखाद्या वरिष्ठांकडून म्हणजे मंत्रालयातून मोठमोठ्या मंत्र्यांकडनं कॉल गेल्यानंतर 2019-20च्या दरम्यान कामं झाली. आता तुम्ही जर बघितलं, समतोल जर पाहिला यांनी ठेवलं महानगरपालिकेमध्ये की हा तर झाला सेक्टर 50चा विषय झाला असेल, ओव्हरहेड ब्रिजचा विषय झाला असेल. त्यानंतर आमच्या विभागामध्ये सेक्टर 50 भूखंड क्रमांक 2 या ठिकाणी एक मोकळा भूखंड पडून होता 2015च्या आधीपासून. त्या ठिकाणी आपण इंडोर स्टेडियम व्हावं, स्विमिंग पूल व्हावं म्हणून मागणी केली होती, परंतु प्रशासनाने त्या ठिकाणी आमची फसवणूक केली असा माझा आरोप आहे. त्या ठिकाणी ठेकेदार होतात, आपल्या गाड्या पार्क करत होता आणि आम्हाला नेहमी असं उत्तर त्या ठिकाणी दिलं गेलं की सदर भूखंड जो आहे त्याचा वापरात बदल जो आहे तो करावा लागेल, सिडकोची NOC त्या ठिकाणी घ्यावी लागेल आणि त्यानंतरच आपल्याला ते काम करता येईल. परंतु ही बाब चुकीची आहे, खोटी आहे. या ठिकाणी शहरामध्ये NOC देण्याचं काम कोण करतं? नवी मुंबई शहरामध्ये सिडकोचा भूखंड असेल, महापालिकेचा भूखंड असेल, त्या ठिकाणी नगररचना विभाग जो आहे महानगरपालिकेचा तो ना हरकत प्रमाणपत्र देतो. मग आपल्याला कोणाची NOC घ्यायची आहे? जरी मालकी हक्क सिडकोचा असला, सिडको तुमच्या ना हरकतला जुमानते का? आज जर आपण पाहिलं सेक्टर 60 पॉकेट D आणि E मध्ये एक बांधकाम सुरू आहे, त्यामध्ये सिडकोने CC दिली आहे. म्हणजे एक वर्ल्ड रेकॉर्ड होईल की जेवढ्या महानगरपालिका नवी मुंबई देश आपल्या महाराष्ट्रामध्ये असतील, देशामध्ये असतील, त्याच्यामध्ये एखाद्या महानगरपालिकेची ना हरकत घेतल्याशिवाय एखाद्या शहरामध्ये, शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये हे बांधकाम सुरू आहे. जर महानगरपालिकेची जर त्यांनी ना हरकत घेतली नाही तर मग महानगरपालिका सिडकोची ना हरकत कशाला घेते? आणि मी जेव्हा हाच प्रश्न नगररचना विभागाला विचारला की तुम्ही या संदर्भात हायकोर्टात का जात नाही? आपल्या शहरामध्ये अनधिकृतपणे बांधकाम सुरू आहे, तुम्ही हायकोर्टात का जात नाही, कोर्टामध्ये का जात नाही, दाद का मागत नाही? तर त्यांनी मला लेखी उत्तर दिलं आहे की ते पण नियोजन प्राधिकरण आहे, हे सुद्धा नियोजन प्राधिकरण आहे आणि दोन्ही विभाग जे आहे हे जे आपलं UD विभाग आहे त्याच्या अंडर दोन्ही काम करतात. मग असं असताना जेव्हा आपण महानगरपालिकेकडे आपल्या एखाद्या भूखंडावरती जे नागरिक आहेत, टॅक्स पेयर आहेत, त्यांच्यासाठी एखादी सुविधा डेव्हलप करा म्हणून मागणी करतो, त्यावेळेस महानगरपालिका कारण दाखवतं की त्यांची NOC लागेल. अरे NOC लागेल तर तुम्ही प्रयत्न काय केले? तुम्ही त्याची फाईल बनवली का? तुम्ही त्यांना अभिप्राय मागितला का? त्यांनी तुम्हाला मान्यता दिली की अमान्य केलं? त्या संदर्भातला कोणता पाठपुरावा आहे का? तो नाही आहे. त्या ठिकाणी त्यांनी कोणत्याही प्रकारचा पाठपुरावा केला नाही आणि फक्त बोलवून देण्यासारखं त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस उत्तर दिलं की या ठिकाणी आम्ही ही फाईल, सदर फाईल क्रीडा विभागात पाठवली आहे आणि पुढे मालमत्ता विभागामध्ये पाठवली आहे. त्याच्या पुढे काय? त्याच्या पुढे जात नाही. तत्वतः मंजुरी घेऊन सुद्धा सेक्टर 50 येथील जो टर्फचा विषय होता, 2 वर्षापूर्वी त्याला, 1.5-2 वर्षापूर्वी त्याला मान्यता मिळाली.
तिकडच्या शाळेमधील मुलांना क्रीडांगण नाही खेळायला.
सीबीएसई शाळा.
सीबीएसई शाळेमध्ये तिथे इंडोर स्टेडियममध्ये मुलं चांगली प्रगती करतात इंडोर गेम्समध्ये, परंतु जे मैदानी खेळ आहेत, आउटडोअर गेम आहेत, त्याच्यामध्ये मुलांचं बिलकुल प्रगती नाही आहे.
आउटडोअर गेम्स.
कोणालाही बक्षीस मिळालं नाही, कारण बरोबर आहे, पीटीचे पिरियडच होत नाही, लेक्चरच होत नाहीत. लेक्चर होतात पण ते इंडोर सारखे होतात. आम्ही त्यासाठी अट्टाहास करून बागरसाहेब असताना त्याची मंजुरी मिळवली होती, परंतु त्या फाईलचं काय झालं? सगळी तत्वता मंजुरी झाल्यानंतर ती फाईल MCZMA कडे आम्ही पाठवतो म्हणून ती फाईल अशीच ठेवली. आणि मला वाटतं काल परवाच्या मीटिंगमध्ये जेव्हा माननीय गणेशजी नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ती बैठक आयोजित केली होती, त्यामध्ये माननीय शहर अभियंता देसाई साहेब यांनी नाईक साहेबांची पण दिशाभूल केली आणि सांगितलं की सगळे लोक नगरसेवक टर्फची मागणी करतात म्हणून आम्ही तो विषय प्रलंबित ठेवला. हे प्रलंबित ठेवणारे कोण? कोणी यांना अधिकार दिला? मला सांगा की एका विभागामध्ये मैदान नाही आहे आणि मैदान नसताना तुम्ही तो निर्णय घेताय. बरं, जी मागणी होती तो प्रस्ताव बनवताना जी तुम्ही डिमांड केली होती की मागणी पत्र द्या त्या विभागाचं, त्या विभागाचं मागणी पत्र होतं, रिक्वायरमेंट होती. मग ती रिक्वायरमेंट जर एज्युकेशन डिपार्टमेंटने मागवली होती, त्यानंतर काय? मग एज्युकेशन डिपार्टमेंटने रिक्वायरमेंट दिली, मग तुम्ही ती फॉलो करायला पाहिजे. तुम्ही हा फक्त विषय लक्षात ठेवून की इतर लोक मागतात, इतर लोक का मागतात त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं आहे? तो विषय योग्य की अयोग्य हे काम तुमचं आहे पाहणं. पण जर या ठिकाणी शिक्षण विभागामध्ये त्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना मैदानाची गरज असेल आणि टर्फ का बोलतो त्या ठिकाणी, तो एरिया जो आहे खाडी लगत आहे, तिथे कोणताही प्राणी जर आतमध्ये आला, लहान मुलांना त्या ठिकाणी त्रास होऊ शकतो. तिकडे भिंत बांधून त्या ठिकाणी ती जागा वॉल कंपाऊंड करून त्या ठिकाणी टर्फ बनवावं, कारण तो भूखंड मोठा नाहीये, आडवा आहे, छोटा आहे, त्यासाठी आपण ती मागणी केली होती. परंतु या ठिकाणी पण शहर अभियंता यांनी जाणून बुजून त्या ठिकाणी फाईल थांबवण्याचं काम केलेलं आहे. आणि आज याचाच निषेध करण्याकरता म्हणजे ज्या सिव्हिल्स विभागामध्ये नागरिक टॅक्स भरतात, कर भरतात आणि त्यांच्या करातून जी रक्कम येते, त्याच्या जो निधी येतो त्याच्यामधून या नवी मुंबई शहराचा विकास होतो. आज त्यांना घेऊन आपण या ठिकाणी आलो होतो विचारणा करायला की बाबा तुम्ही असं का करता, त्याची उत्तरं द्या. तुम्ही निर्णय घेणारे कोण? मालक आहे तिकडचे, त्यांना त्या ठिकाणी सुविधा मिळत नाहीत. तुम्ही जर बघितलं नवी मुंबई शहरामध्ये त्या लोकांनी समतोल ठेवला नाही. एखाद्या वार्डामध्ये 40 कामं, एखाद्या वार्डामध्ये 10 कामं, एखाद्या वार्डामध्ये 50 कोटीची काम, 25 कोटीची कामं, एखाद्या वार्डामध्ये 50 लाखाची फाईल सुद्धा बनवायला यांचे हात त्या ठिकाणी थरथरतात.
आमचं म्हणणं हेच आहे की ज्या प्रकारे तुम्ही जर टॅक्स जर सगळ्यांचा एक समान गोळा करत असाल, सर्वांना समान रेटने त्या ठिकाणी तुम्ही कर लावत असाल, तर तुम्ही विकास करताना सुद्धा किंवा फाईल बनवताना सुद्धा किंवा काम करताना सुद्धा त्या ठिकाणी न्याय देणं आवश्यक आहे. परंतु ते होताना या ठिकाणी दिसत नाही. अशा अनेक विषय, जॉगिंग ट्रॅकचा विषय असेल, जॉगिंग ट्रॅकच्या विषयामध्ये सागर विहार त्यांनी डेव्हलप केला, बेलापूरची या ठिकाणी एक भाग आहे जो सरोवर विहार त्यांनी डेव्हलप केला. मग त्याच धर्तीवरती आपण सीवूड्समध्ये जॉगिंग ट्रॅक बनवावा अशी मागणी आपण 2019च्या आधीपासून करतोय. आता ती फाईल बनवली आहे, परंतु फाईल बनवल्यानंतर पण जर तुम्हाला उदाहरण दिलं, टर्फच्या फाईलची तत्वता मंजुरी झाली, आयुक्तांची सही त्याच्यावरती आहे, एवढी म्हणजे आयुक्त सध्याची महासभा आहे, त्यांची मान्यता असून सुद्धा त्या ठिकाणी काम केलं नाही. आणि म्हणजे जर फक्त आता ज्या फायली बनवल्यात, आपण मगाशी विषय काढला की सिविक सेंटरची फाईल बनवली आहे, परंतु ती फाईल पुढे जाईल आणि पास होईल याची कोणती गॅरंटी नाही. हे सगळं शहर अभियंता आणि आयुक्त मिळून डिसाईड करणार की कोणतं काम करायचं आणि कोणतं काम नाही करायचं.
विशालजी, मला सांगा, अर्थसंकल्पात तरतूद करण्यात येत असेल ना? तुम्ही आता मागणी केलं एवढ्या, तर अर्थसंकल्पात तरतूद पण तत्कालीन त्या त्यावेळेस केली असेल नवी मुंबई महानगरपालिकेने, मग तरी सुद्धा हे लोक करत नाही, म्हणजे ह्याचा अर्थ समजायचा काय मग?
शहरामध्ये, नवी मुंबई शहरामध्ये जेव्हापासून महासभा नाही तेव्हापासून या ठिकाणी अधिकारी आपल्या मनमर्जीने काम करतायत, वाटेल त्या टेंडर काढतायत, वाटेल जर तुम्ही जर तुमची जर ती साईट बघितली टेंडरची महानगरपालिकेच्या, तर कोणते कोणते टेंडर मी कालच बघितलं, पिकनिकसाठी 2 कोटी रुपयेचं टेंडर जे आहे ह्या त्यासाठी जाहिरात दिली होती. आमचं टर्फ तर 20-25 लाखाचं आहे, त्यामध्ये हजारो मुलं जे आहेत खेळणार आहेत त्याच्यामध्ये, ते बनवताना सुद्धा मला वाटतं की प्रशासन पाठीपुढे विचार करत आहे, याच्यापेक्षा शर्मेची बाब या ठिकाणी नाहीये. तर अर्थसंकल्पाची तरतूद जी आहे ते बघतोय कोण, विचारतोय कोण, ती नावा करताय.
ते नावात करते.
उद्या पण अर्थसंकल्प सादर होईल. प्रत्येक वर्षी असंच असतं, जे अधिकाऱ्याला वाटतं, जे आयुक्ताला वाटतं त्याप्रमाणे काम या ठिकाणी होतं. आम्हाला साधी कामं जी आहेत गटरची, वॉटरची, मीटरची, आम्ही ते मागत नाहीत, ती कामं रुटीनमध्ये होतील, पण जी महत्त्वपूर्ण कामं आहेत या ठिकाणी आमचे सिडको जो एरिया आहे किंवा शिवडचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचं त्या ठिकाणी आपण म्हणतो की तूट आहे. तर त्याच्यापैकी हा शहर अभियंता यांच्याशी निगडीत हा विषय आहे. हे 2-3 विषय जे होते आणि त्यांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी रगडत ठेवलेत असा आमचा आरोप आहे. आम्हाला विश्वास आहे. आणि या ठिकाणी जे उत्तर त्यांनी दिलेले आहे की याची ही फाईल बनवली, ती फाईल बनवली, ही प्रथा आहे की याची आम्ही प्रस्ताव बनवलेला आहे, वास्तुविशारदची नेमणूक करतोय, हे फक्त नावाकरिता आहे. म्हणजे आता तुम्ही बघितलं, 2 महिन्यापूर्वी एक लेटर दिलं होतं मला, 3-2.5 महिन्यापूर्वी की हे सगळे विषय होते. म्हणजे एक स्टेप पुढे गेलेत फक्त, की क्रीडा विभागाकडून मालमत्ता विभागाकडून क्रीडा विभागाकडे गेला आणि क्रीडा विभागाकडून पुन्हा शहर अभियंताकडे आलाय. म्हणजे 2 महिन्यानंतर एक स्टेप. आता किती तुम्ही विचार करा, म्हणजे आता किती स्टेज आहेत आपल्याकडे. म्हणजे हे सगळं झाल्यानंतर पुन्हा शहर अभियंता खाली पाठवणार, पुन्हा उपअभियंता प्रस्ताव बनवणार, पुन्हा तो कार्यकारी अभियंताकडे येणार, पुन्हा शहर अभियंताकडे येणार, पुन्हा अकाउंटला जाणार, पुन्हा तो त्या ठिकाणी आयुक्तांच्या सहीला जाणार, पुन्हा तो सचिव मॅडमकडे येणार. जर 2-2 महिन्याने प्रत्येक टेबलने जर वेळ घेतला तर तुमचे वर्ष 2 वर्ष त्यांनी ऑलरेडी घेतलेले आहेत.
वर्ष जाईल त्याच्यामध्ये. विशालजी, अजून एक तुमच्या विभागामध्ये एक विषय होता, तुम्ही तो महासभेमध्ये सातत्याने मांडला होता, NRI to तुमचा वॉर्ड आणि म्हणजे NRI आपला पाम बीच रस्ता आहे, त्याच्या DPS ची स्कूल आहे, त्याच्या दरम्यान तुम्हाला अंडरग्राऊंड किंवा ओव्हरहेड ब्रिज बांधायसाठी तुम्ही पण मागणी करवतात, त्या संदर्भात काय झालं मग?
त्या संदर्भात आपण प्रशासनाकडे गेल्या 7-8 वर्ष, 5-6 वर्ष तर जास्तच होतील त्यापेक्षाही आपण पाठपुरावा करतोय. या मागणीला जोर त्यावेळेस जास्त धरला ज्यावेळेस मला वाटतं 2019 आणि 20चा काळ होता, त्या दरम्यान तेव्हापासून तर आतापर्यंत शहर अभियंता यांचं एकच उत्तर आहे या ठिकाणी की अजूनपर्यंत आम्हाला शासनाकडनं काही गाईडलाईन्स आलेले नाही आहेत. म्हणजे शासनाकडनं आम्हाला माहीत नाही त्या ठिकाणी काय डेव्हलपमेंट येणार आहेत, तिथे मेट्रो येणार आहे किंवा दुसरा कोणता ब्रिज येणार आहे का, मग ते माहीत पडल्यानंतर आम्ही प्रस्ताव बनवू. म्हणजे ह्या 5 वर्षात आतापर्यंत लोकांनी तो सर्व्हिस रोड वापरला सुद्धा असता किंवा तो अंडरग्राऊंड किंवा ओव्हरहेड ब्रिज जो आहे तो वापरला सुद्धा असता.
नाही, हे तुम्हाला त्यांनी ते मौखिक सांगितलं, लेखीमध्ये दिलंय, मग तुम्ही विश्वास काय ठेवता त्यांच्या मौखिकवर?
मौखिक हाच विषय त्यामध्ये विश्वासाचा मौखिकच्या याच्यावरती आपल्याकडे पद्धत तीच आहे. तुम्ही या ठिकाणी कायदा हातात घेऊ शकत नाही, तुम्ही येऊन जेमतेम या ठिकाणी आरडाओरड करू शकता आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला लेखी पत्र दिले, आम्ही हे हे करतोय की आम्ही हे त्याची नेमणूक करतोय किंवा ते करतोय, हे जे पत्र त्यांनी दिलेले हे माझ्याकडे पुरावा आहे. आज ना उद्या कोर्टामध्ये याची पण दाद मागितली जाईल, 100% जाणार.
तुम्ही कोर्टामध्ये जाणार का याविषयी?
जर या ठिकाणी आयुक्त दाद देत नसेल, जर नगरविकास विभाग जो आहे तो जर ह्या विषयावरती दाद देत नसेल तर अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हायलाच पाहिजे, कोर्टाकडून व्हायला पाहिजे. आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही आमच्या अधिकाऱ्यांवरती आपण कशी कारवाई
कारण की जनतेला ते सुखसुविधापासून वंचित ठेवतात.
100% व्हायला पाहिजे, कारण हा महत्वाचा विषय आहे, कारण सेन्सिटिव्ह विषय आहे की पाम बीचमध्ये हजारो विद्यार्थी रोजचे त्या ठिकाणी ये जा करतात आणि सेफ अशी जागा नाहीये. पाम बीचला भरधाव वेगामध्ये वाहन जे आहेत प्रत्येक वेळेस त्या वाहनाचा कंट्रोल जो आहे हा राहत नाही आणि आठवड्याभरामध्ये आठवड्यातून दोनदा तीनदा त्या ठिकाणी अपघात होतात. खूप लोक त्या ठिकाणी अपघातात दगावलेले आहेत. अजूनपर्यंत स्कूल बस संदर्भात असं झालं नाही, परंतु आपण वाट बघतोय का स्कूल बसचा अपघात होईल किंवा काय होईल याचं त्यांना गांभीर्य नाही काय? तर आमचं म्हणणं तेच आहे की ज्या पद्धतीने शहर आपला हा जो स्थापत्य विभाग काम करतोय, शहर अभियंता काम करतायत, ते अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे.
विशालजी, तुम्ही जसं मगाशी सांगितलं की काही नगरसेवकांच्या म्हणजे माजी नगरसेवकांच्या वॉर्डामध्ये किंवा काही विभागांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर स्थापत्य विभागाच्या माध्यमातून किंवा इंजिनिअरिंग डिपार्टमेंटच्या माध्यमातून कामं होतात आहेत, कोट्यवधीची कामं होतात, ते 40 ते 50 कामं होतात ते, मग त्यांच्या विभागात कामं होतात आणि तुमच्या विभागामध्ये कामं होत नाही, म्हणजे तुम्हाला कुठेतरी कमी लेखवण्याचा प्रकार तर स्थापत्य विभाग किंवा इंजिनिअरिंग डिपार्टमेंट करत नाही का?
नाही, माझा एकट्याचा विभाग नाही, असे भरपूर विभाग आहेत की जशा प्रकारे तुम्हाला सांगितलं मी की शहर अभियंता यांच्या जवळचे काही नगरसेवक आहेत, काही नगरसेवक वरून मगाशी सांगितल्याप्रमाणे मंत्रालयातून फोन करवतात, त्यांची कामं जी आहेत ते दुसऱ्या क्षणी होतात आणि याच्याबाबत खूप लोकांनी सुद्धा याच्या आधी सुद्धा भाष्य केलेले आहे. तर त्यामुळे जी सवय लागलेली आहे, म्हणजे आपण जे म्हणतो की एक प्रकारे चाटुकारिता, म्हणजे एक प्रकारे मोठमोठ्या नेत्यांची कामं करायची आणि जे सर्वसाधारण सामान्य नगरसेवक आहेत त्यांना वंचित ठेवायचं, हे कधीपासून सुरू झालं तर 2020 नंतर सुरू झालं, जेव्हापासून महासभा विसर्जित झाली. त्याच्या आधी कोणाची हिंमत नव्हती की अशा प्रकारचा भेदभाव करण्याची हिंमत नव्हती, कारण प्रत्येक महासभेत त्या ठिकाणी आम्ही प्रशासनाला जाब विचारायचो.
प्रशासकीय यंत्रणा.
परंतु त्यांना माहिती आहे की आता मी यांची कामं नाही केली तर हा काय करणार आहे, जास्तीत जास्त कायदा हातात घेऊ शकतो.
विशालजी, तुमचं जसं मंत्र्यांचे काही लोकांना 15चे फोन आणतात, पण तुमचा जो फोन आहे तुमचा फोन हा गणेश नाईक साहेबांकडूनच येणार हे सर्वश्रुत आहे. मग गणेश नाईक साहेबांना सुद्धा हे लोक भ्रमित करत आहेत का, त्यांना सुद्धा मिसगाईड करत आहेत का
100% हे 100% कधीच खरं बोलत नाहीत. नाईक साहेबांनी पोटतिडकीने गेल्या 2000 कोविड नंतर तर खूप सारे विषय जे आहेत, जर ते नसते तरी नवी मुंबई विकून खाल्ली असती लोकांनी. कोविडमध्ये काय प्रशासकीय लोकांनी काय गोंधळ घातलेला आहे, त्यांना तुम्ही आजही जर कोविड दरम्यानचे जे जे टेंडर काढले त्याची जर व्यवस्थित चौकशी केली तर तुम्हाला कळेल की कितीतरी करोडोंमध्ये पैसा जो आहे हा नवी मुंबई महानगरपालिकेचा हा वेस्टेज गेलेला आहे.
हे प्रशासकीय लोकांनी?
आणि रंगरंगोटीचे जे धोरण आहे, आपण जे म्हणतो करोडो रुपये दरवर्षी आपण त्या ठिकाणी वाया घालवतो वार्डामध्ये, परमनंट सुविधा नाही आहे ती, फक्त त्या ठिकाणी करायचं म्हणून करायचं आणि दरवर्षी करोडो रुपये खर्च करायचे महानगरपालिकेचे, वेस्ट करायचे. जेव्हा मला आठवतंय आम्ही 5 लाखाची फाईल जेव्हा बनवायला सांगायचो तर त्यावेळेस आम्हाला कारण दिलं जायचं की आपल्याकडे ते धोरण नाही आहे, रंगरंगोटी करणं किंवा डिझाईन करणं. मग आता धोरण कुठून आलं? त्यांना मी प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं नाही की तुम्ही जेव्हा हे रंगरंगोटीचे जी कामं करता तुम्ही स्वच्छ सर्वेक्षणची, त्यामध्ये तुम्ही कोणत्या मार्गदर्शक तत्वाचा तुम्ही अवलंब करता, तर त्याबद्दल ह्या प्रशासनाने कोणते उत्तर दिलं नाही. बरं, तो भेदभावाचा विषय आहे त्याच्यावरती पण प्रशासनाने कोणतं उत्तर दिलं नाही.
त्याच्यानंतर ब्रिजचा जो विषय त्याच्यावरती प्रशासनाने उत्तर दिलं नाही. त्यांना जे सोयीचं वाटतंय त्याच ठिकाणी त्या लोकांनी मला वाटतं जी उत्तरं दिलेली आहेत. बाकी
फक्त कार्यवाही सुरू आहे अशा प्रकारची उत्तरं दिली आहेत.
हो, आणि त्यांना असं वाटत असेल की याची सुद्धा सुटका असेल, त्यांची सुटका होईल, आम्ही काय बोलणार नाही, तर त्यांचा चुकीचा समज आहे. येणाऱ्या काळामध्ये जसे आज नागरिक आले होते, आज भले
तेच मला विचारायचं होतं की जर अशीच जर परिस्थिती राहील, कारण की येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये पुन्हा लोकसभेची आचारसंहिता लागेल, पुन्हा आहे तशीच परिस्थिती राहील आणि जर लोकसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर जर ही जी नागरिक सेवा सुविधांची काम आहे ज्यासाठी तुम्ही पळत आहात नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, ती जर झाली नाही तर तुमचं काय स्टेप असेल? तुम्ही सुद्धा कायदा हातात घेण्याच्या तयारीत आहात का किंवा न्यायालयात कायद्याच्या माध्यमातून न्यायालयात जाण्याच्या, न्यायालयातून कोणता वटहुकूम आणण्याच्या तुम्ही तयारीत आहात का?
नाही नाही, आम्ही सगळ्यात पहिली गोष्ट की ज्यांच्यासाठी महानगरपालिका बनवली, जी जनता आहे त्या पूर्ण जनतेला या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेत घेऊन येणार आणि त्या ठिकाणी कायदा हातात घ्यायला लागला तरी हरकत नाही, कारण ही महानगरपालिका सगळ्यांसाठी खुली आहे. आणि मग जे टॅक्स पेयर सीवूडमधले या महानगरपालिकेमध्ये घुसून त्यांच्या पद्धतीने प्रश्न विचारतील शहर अभियंत्याला, तेव्हा त्यांनी उत्तर द्यावं. मग ती वेळ आल्यानंतर आम्हाला बोलू नये की काय झालं, लावा तुमची पोलीस फोर्स किती लावायची ती लावा. आणि आम्ही त्यावेळेस कोणतं आंदोलन करायला येणार नाही, तुम्हाला जाब विचारायला येणार आम्ही या ठिकाणी की तुम्ही का बरं असं करता, का तुम्ही काम करत नाही आणि कोणी रोखलंय तुम्हाला. आणि जर तुम्हाला फक्त सोपं सोपं काम करायचं असेल तर मग शहर अभियंता म्हणून तुमची नियुक्ती कशाला करायला पाहिजे? खालचा ज्युनियर इंजिनियर पण तुमची कामं करतो, JIS मारतो आणि कामं काढतो तो, मग तुमची कामं काय आहेत? मग असे जे तुमच्याकडे एक्सपर्ट नसतील, आता तुम्हाला सांगितलं की ही आपल्याकडे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे MCZMA जी परवानगी आणायची त्यासाठी आपल्याकडे कन्सल्टंटच नाहीये, कोणत्या अधिकाऱ्याला माहितीच नाहीये की त्याची परवानगी ऑनलाईन कशी घ्यायची, प्रशिक्षण नाहीये. म्हणजे एवढ्या मोठ्या इंजिनियर लोकांना आपण भरगच्च पगार देतो, त्या लोकांना ऑनलाईन MCZMAचं ऍप्लिकेशन भरता येत नसेल, याच्यापेक्षा लाजेची बाब, शर्मेची बाब कुठे आहे का? आपल्या पॅनलवरती एवढे आर्किटेक्ट आहेत, इंजिनियर आहेत, त्यांचं काय झालं मग? म्हणजे यामध्ये यांनी जे उत्तर दिलंय, एवढं मोठं भरगच्च उत्तर दिलंय की आम्ही रेट मागवलेत, आम्ही त्याच्यामध्ये तत्वता मंजुरी याच्यामध्ये बघितलं असाल तुम्ही तर त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं दरपत्रक मागवण्यात आलेलं आहे.
म्हणजे थोडक्यात ह्यांनी
स्टुडिओ वास्तुविशारद व पर्यावरण सल्लागार यांचे दरपत्रक मागवण्यात आलेले असून त्याची नियुक्ती करण्याकरता, म्हणजे हे लोक त्याची नियुक्ती करण्याकरता दरपत्रक मागवलं, त्याची नियुक्ती करणार, त्याचं टेंडर पास होणार, म्हणजे त्याची फाईल मंजूर होणार, त्याच्यानंतर हा जो माणूस आहे हा आपलं काम करणार.
6 महिने तरी लागतील.
म्हणजे आता इलेक्शन येणार लोकसभेचं, याच्यामध्ये कोणतंही काम होणार नाही. म्हणजे फक्त या ठिकाणी बोळवण करायची, नागरिकांना मूर्ख बनवण्याचं काम जे आहे हे शहर अभियंता विभागाच्या मार्फत होतं. तुम्ही जर आला या केबिनमध्ये एक दिवस तुमचा कॅमेरा घेऊन या, यामध्ये कोण लोक बसलेले असतात ते पहा, तुम्हाला ठराविक चेहरे दिसतील, त्याच लोकांची कामं या ठिकाणी आहेत, तीच लोक बसतात, कॉन्ट्रॅक्टर बसलेले असतात, त्यांच्याच मोठमोठ्या फाईल या ठिकाणी बनतात. आज सांगा मला, दरवर्षी आपण करोडो रुपये देखभाल दुरुस्तीचे खर्च करतो, देखभाल दुरुस्ती होते की नाही कधी यांना विचारलं का तुम्ही?
त्याचा किती पाठपुरावा केला, किती पर्सेंट काम त्यामधलं झालं? पण तसं नाही आहे. देखभाल दुरुस्तीचं काय गोड बंगाल आहे हे आयुक्तांनी सांगावं. माझा प्रश्न आहे त्यांना, हिंमत असेल तर गेल्या 5-6 वर्षात जी त्यांनी देखभाल दुरुस्ती केली प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक क्षेत्र असेल त्याच्यामध्ये, म्हणजे मलिनीकरण विभाग असेल, त्याच्यानंतर तुमचा रस्त्याचं डागडुजी असेल, मैदानाची डागडुजी असेल, आरोग्य केंद्र असतील, शाळा असतील, त्याच्यामध्ये खरंच देखभाल दुरुस्ती होतं का? स्वतःच्या मनाला यांनी प्रश्न विचारला पाहिजे. जनतेचा पैसा आहे, ज्यांचा पैसा आहे ते अशाच प्रकारे याची उधळण करणं, त्याची वाट लावणं आणि त्या ठिकाणी हिस्सेदार बनणं असं काम जे आहे प्रशासनाकडे होत आहे. आणि या ठिकाणी मी आपल्या मार्फत या ठिकाणी इशारा देतोय, जर हे जे विषय आचारसंहितेच्या आत आमच्या विभागातले टेंडर झाले नाहीत तर 100% पूर्ण सीवूडमधले लोक या महानगरपालिकेमध्ये घुसतील आणि त्यांना प्रश्न विचारतील, जाब विचारतील. त्यासाठी माझ्यावरती गुन्हा दाखल जरी झाला तरी काही हरकत नाही.
धन्यवाद विशालजी. तर अशा प्रकारे विशाल डोळस जे आहे, सीवूड्सचे जे नगरसेवक आहेत, स्थानिक माजी नगरसेवक, तर त्यांनी एक प्रकारे इशाराच दिलेला आहे की जर सीवूड्समधील नागरी सेवा सुविधांची जी कामं आहे, जी महत्वाची कामं आहे, ज्याच्यापासून ज्या सेवा सुविधांपासून वंचित ठेवण्यात आले सीवूड्सकरांना, जर ती कामे लवकरात लवकर लोकसभा आचारसंहितेच्या अगोदर त्याची कार्यवाही पूर्णत्वास नेली नाही स्थापत्य विभागाने, शहर अभियंत्यांनी, तर संपूर्ण सीवूड्स त्यांना जाब विचारण्यासाठी इथं येईल आणि त्याचं नेतृत्व विशालजी डोळस स्वतः करतील. आणि त्यांच्या त्यावेळेस त्यांना कायदा कायदा सुव्यवस्थेच्या अंतर्गत जर त्यांच्या गुन्हा दाखल झाला तरी ते मागे हटणार नाही. ते गुन्हा त्या संदर्भित गुन्हा आहे, संबंधित गुन्हे आहेत, ते जनतेसाठी ते स्वतःच्या अंगावर घेण्यासाठी तयार आहे, असं त्यांनी खुला आवाहन शहर अभियंता आणि शहर अभियंता विभागाला, अभियंता विभागाला नवी मुंबई महानगरपालिकेला दिलेलं आहे. तरी आता अभियंता विभागाने यावर विचार विनिमय करावा आणि लवकरात लवकर सीवूड्सकरांना ज्या सीवूड्सकर ज्या सेवा सुविधांपासून, ज्या नागरी सेवा सुविधांपासून जे वंचित आहेत, ज्या प्रकल्पापासून वंचित आहेत वर्षानुवर्षे, ती त्यांना बहाल करावी ही विनंती करतो ह्या माध्यमातून. धन्यवाद.